नमस्कार प्रेक्षकांनो, मी मनीषा. आपण पाहत आहात लोकनेताची टुडे टॉप स्टोरी. आजची स्टोरी म्हणजे बीड जिल्ह्यातील दोन महत्त्वाच्या दसरा मेळाव्यांची. दसऱ्याचा सण म्हणजे महाराष्ट्रात उत्साह, श्रद्धा, राजकारण आणि परंपरा यांचा संगम. आज आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यातील दोन मोठे दसरा मेळावे. एकीकडे सावरगाव घाटावर भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांचा पारंपरिक मेळावा, तर दुसरीकडे बीडच्या नारायणगडावर मनोज जरांगे यांचा लढाऊ आणि आंदोलनात्मक मेळावा. या दोन मेळाव्यांच्या रंगतदार तुलना करून आपण जाणून घेऊ की महाराष्ट्राच्या राजकारण पुढचा सूर कोठे वाजतोय. सावरगाव घाटाचा हा मेळावा गेल्या अनेक दशकापासून गोपीनाथ मुंडे यांच्या वारसाने रुजलेला आहे. ग्रामीण भागातील लाखो लोकांचा सहभाग हा इथल्या परंपरेचा भाग आहे. मेळाव्याला पंकजा मुंडे यांचा भावनिक स्पर्श तसेच बहुजन समाजाचे पाठबळ. नारायणगडाचा हा मेळावा अगदी अलीकडे सुरू झालेला व चर्चेत आलेला. मराठा आरक्षण आंदोलनाच्या माध्यमातून जरांगे यांनी लोकांमध्ये वेगळी ओळख निर्माण केली. हा मेळावा श्रद्धेपेक्षा संघर्षाचा आणि आंदोलनात्मक शक्ती एकवटण्याचा केंद्रबिंदू. पंकजा मुंडे यांचा मेळावा म्हणजे गोपीनाथ मुंडे यांचा आठवणींचा उजाळा, कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणे, भाजपाच्या घटनाला बळकटी देणे. सावरगावच्या घाटाला हजारो कार्यकर्ते, समर्थक, भाजपाच्या झेंड्याचा लाट, राजकीय नेते, खासदार, आमदारांचा मोठा जमाव, लोकांमध्ये उत्साहाचा माहोल, झेंडे, बॅनर्स, फटाके. नारायणगड गावागावातून बसने, ट्रकने, ट्रॅक्टरने आलेले शेतकरी वर्ग, घोषणाबाजी, आरक्षणासाठी लढणाऱ्या समाजाची भावनिक लाट, वातावरण आंदोलनात्मक आणि दबाव निर्माण करणारे. मेळाव्यातून पंकजा मुंडे यांची राजकीय राजकीय भूमिका सांगायची झाली तर भाजपामध्ये स्थानिक स्थान टिकवण्यासाठी आणि त्यांची ताकद दाखवण्यासाठी हा मेळावा महत्त्वाचा. बीड जिल्ह्यात मुंडे घराण्याचा प्रभाव पुन्हा एकदा अधोरेखित करणे, भाजप नेतृत्वाकडे मी अजून मजबूत आहे असा संदेश. मनोज जरांगे यांची राजकीय दिशा सांगायची झाली तर सध्या अधिकृतपणे कोणत्याही पक्षाला नसले तरी आंदोलनाच्या जोरात राजकारणात पाय रो रोवण्याचा प्रयत्न. मराठा समाजाच्या भावना आधार देऊन स्वतःचा स्वतंत्र जनाधार उभा करण्याची धडपड. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची भूमिका किंगमेकर सारखी ठरू शकते. एकीकडे मुख्य मुख्य प्रवाह एकीकडे मुख्य प्रवाहातील न्यूज चॅनल्स, भाजपाचे डिजिटल प्रचार यंत्रणा, फेसबुक, यूट्यूब लाईव्ह कव्हरेज कार्यकर्त्यांसाठी हा शक्ती प्रदर्शनाचा उत्साह आहे. तर दुसरीकडे मराठा आंदोलनाशी जोडलेले हजारो WhatsApp group, social media pages, Twitter हॅशटॅग स्टिरिंग सामान्य कार्यकर्त्याची व्हिडिओ पोस्टमुळे मोठा जनसमर्थनाचा माहोल आहे. दोन्ही मेळावे बीड जिल्ह्यातील जनतेच्या भावनांना स्पर्श करतात, पण स्वरूप वेगळं. एकीकडे भक्ती व शक्ती प्रदर्शन, तर दुसरीकडे आरक्षणाचा विजय उत्सव. पंकजा मुंडे यांचा मेळावा व भक्ती व शक्ती प्रदर्शन करून निवडणूक मोहिमेला ऊर्जा देणारा ठरेल, तर मनोज जरांगे यांचा मेळावा हा मराठा समाजाला एकत्र आणून आगामी निवडणुकामध्ये निर्णायक ठरू शकतो. बीड जिल्ह्यातील राजकार राजकारण समीकरणे आता केवळ एका घरापुरती मर्यादित राहिली नाहीत. आंदोलनातून उदयाला येणाऱ्या नेतृत्वाने खेळ बदलवू शकतो. दसरा म्हणजे विजयाचा सण. आज बीड जिल्ह्यात सावरगाव घाटावर उत्साहाचा झगमगाट दिसतोय, तर नारायणगडावर संघर्षातून विजयाचा हुंकार. पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा परंपरेचा उत्साह ठरतोय, तर मनोज जरांगे यांचा दसरा मेळावा लढ्याचा विजयी मेळावा ठरत आहे. दोन्ही मेळाव्यातून उमटणारे संदेश महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या दिशेला ठरणार आहे, हे नक्की.